नमस्कार मित्रांनो, मी ओमकार स्वप्नील सुभाष पवार आपल्या सर्वांचे स्वागत करतो त्याच मराठी चॅनलवरती की मित्रो ज्याचं नाव फक्त भटकंती. तर मित्रो, आपल्याला पाठी पाहायला मिळतं आहे आज एक जबरदस्त असं मोठं मैदान. मित्रो, नक्कीच या मैदानाची खासियत काय आहे ते सांगणार आहे. तर मी आता आलो लांजा <clears throat> Ringane या गावामध्ये. <clears throat> तर या ठिकाणी मित्रो होणारी चिखल नांगरणीची स्पर्धा संपन्न होणार आहे या ठिकाणी. तर कशा प्रकारे या ठिकाणचं नियोजन आहे, काय काय बक्षीस आहेत आणि खास आकर्षण काय आहे आणि वेगळे पण काय आहे सगळ्यात मोठं, तर आपल्याला मित्र या मैदानात पाहायला मिळणार आहे. तर मित्रो, आयोजक आपल्याला आता मिळणार आहे, तर त्यांचा आपण थोडासा वेळ घेतला आहे आणि त्यांच्या या मोलाच्या वेळासाठी आपण खऱ्या अर्थानं धन्यवाद मानूया आणि मित्रो लगेच व्हिडिओकडे वळूया. तर मित्रो, हे आपल्याला बघायला मिळणार आहेत उद्याच्या मैदानाचे मानकरी आपल्याला कशा प्रकारे आहेत, तर मित्रो सर्व जाणून घेऊया.
नमस्कार, मी किशोर आयरे. खरं तर उद्या दिनांक 27 रोजी माननीय पक्षप्रमुख श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस आहे आणि त्या जन्मदिवसाच्या प्रित्यर्थ आम्ही शिवसेना शाखा रिंगणे यांच्या वतीने राज्यस्तरीय चिखल नांगरणी स्पर्धा या साहसी खेळाचं आम्ही आयोजन केलेलं आहे. गेली 3 वर्ष सातत्याने आम्ही या क्रीडा प्रकाराचं आयोजन करतो. अतिशय उत्साहवर्धक आणि साहसी असा हा खेळ आहे आणि मला सांगताना आनंद वाटतो की रत्नागिरी जिल्ह्यातील सगळ्यात मोठी स्पर्धा आहे आणि सगळ्यात मोठे कॅश प्रायझेस त्या स्पर्धेसाठी आम्ही लावलेले आहेत. आणि खरं तर खेडेगावातील गरीब शेतकरी जी कुटुंब आहेत त्यांच्या मुलांसाठी हा साहसी खेळ, हा मर्दानी खेळ आणि त्याची अद्भुतता टिपण्यासाठी इथे प्रचंड प्रमाणात प्रत्येक वर्षी गर्दी होते. आणि उद्याही आम्हाला आशा आहे की 20-25 हजाराचा क्राऊड या निमित्ताने इथे येईल. आणि आमचे मित्र, आमचे उपजिल्हा प्रमुख, उपतालुका प्रमुख हे सगळे उद्धव, आमचे युवराज हांदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मोठी टीम ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी इथे अखंड राबते. आपण बघू शकता की याचा जो बॅकग्राऊंड आहे त्या बॅकग्राऊंडसाठी जी मशागत करावी लागते ते करण्यासाठी इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात शिवसैनिक राबत असतात आणि ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी झटत असतात. मग आम्ही तुम्हाला या निमित्ताने उद्याच्या स्पर्धेसाठी आमंत्रित करतोय. आपण सगळ्यांनी यावं आणि या स्पर्धेचा लाभ घ्यावा.
ओके.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
ओके. मला विचारायचं आहे, उद्याचं जे मैदान आहे बरोबर, त्या मैदानासाठी पहिलं गावठी आणि घाटी पक्षासाठी किती प्राईज आहे सांगाल काय?
पहिलं बक्षीस आहे किलरसाठी 25,000, 21,000, 15,000 आणि पुढे 10पर्यंत 10-10 असे आहेत, 10 नंबरपर्यंत.
ओके. ओके. मला विचारायचं आहे सर की आपण एवढं कोकणामध्ये सर्वात गावठी गटाला आणि घाटी गटाला सगळ्यात मोठं प्राईज ठेवलं आहे, ओके. तर कोणाची संकल्पना सांगाल का थोडक्यात?
संकल्पना म्हणजे आमच्या गावच्या लोकांची आहे सगळ्यांचीच.
ओके.
त्याच्यामध्ये आमचे गावचे काही उद्योजक आहेत, त्यांच्या माध्यमातून ते मुंबईमध्ये काम करतात, त्याच्या माध्यमातून आपल्याला हे सगळं इथं होतं.
ओके.
फक्त त्याच्यानंतर आपले सुधीर भाऊ साळवे आहेत, शिवसेनेचे सचिव आहेत महाराष्ट्र राज्याचे, त्यांच्या संकल्पनेतून किंवा त्यांच्या सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम आम्ही ते पार पाडतो.
ओके. ओके. मला सांगा, गावठी गटाला शेवटचं बक्षीस किती आहे 10 नंबरचं?
5,000.
ओके. आणि घाटीसाठी?
घाटीसाठी 10,000.
ओके, जबरदस्त. मला वाटतं की आपण आजपर्यंत म्हणजे 2025मध्ये शर्यत बघतोय का चिखल नांगरणी, त्याच्यामध्ये सुरुवातीला 10,000 बक्षीस बघतोय, बरोबर? आणि आपण या ठिकाणी 10व्या नंबरसाठी 10,000 बघणार आहेत, म्हणजे एक दृष्टिकोन वेगळा या ठिकाणी बघायला मिळणार आहे. तर नियोजन कसं आहे उद्या सांगाल काय थोडक्यात? वेगळे पण काय सांगाल काय?
आणि त्याच्यामध्ये आपल्याला शिस्तबद्ध संघ म्हणजे शिस्तबद्ध जे बैलजोडी असेल ते घाटीमध्ये 5,000 आणि गावठीमध्ये 5,000 असे ते 10,000चं बक्षीस आहे.
ओके. बैलजोडी. ओके. ओके. Okay okay. एका ड्रायव्हरने म्हणजे एका जॅकीने किती जोड्या पळवा हे सांगाल का थोडक्यात?
नाही, ते त्यांनी त्यांच्यावर अवलंबून आहे, किती पळू शकतात ते.
त्यांच्यावर अवलंबून.
ओके. आणि सांगा, उद्याचं जे आपलं हे मैदान आहे, बरोबर, मैदानाकडे आपण वळणारच आहोत. तत्पूर्वी उद्याचं जे मैदान आहे त्या मैदानात झेंडा असणार आहे की रेलिंग असणार पाहायला मिळणार आपल्याला?
झेंडे झेंडे.
झेंडा असणार आहे.
ओके. या ठिकाणी आपल्याला मला वाटतं लाईव्ह पण उद्याचं मैदान बघायला मिळणार, कारण की गेल्या वर्षी पण आपण बघितलं होतं लाईव्ह मैदान. ओके. तर लाईव्हसुद्धा आपल्याला हे मैदान वगैरे बघायला मिळणार आहे. तर खऱ्या अर्थानं तुमचा इतका जबरदस्त मोठा क्राऊड आणि तितकंच पाठीमागं आपल्याला पाहायला मिळत आहे की बॅनरवरचे सुद्धा फोटो आपल्याला बघायला मिळत आहेत. तर या संपूर्ण टीमचं आणि या संपूर्ण रिंगणे वासियांचं म्हणजे आपल्या ग्रामस्थांचं म्हणा किंवा पूर्ण तुमच्या टीमचं आपल्या चॅनलकडून लाख लाख शुभेच्छा. आणि तुमचा जो मला मोलाचा वेळ दिलात त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. ओके. तर उद्याच्या येणाऱ्या संपूर्ण स्पर्धकांना तुम्ही काय संदेश द्याल सांगाल काय थोडक्यात?
उद्या या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे सन्माननीय पक्षप्रमुख, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी भव्य अशा राज्यस्तरीय चिखल नांगरणी स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि या स्पर्धेमध्ये सहभागी होणारे जे सर्व स्पर्धक आहेत, त्याचबरोबर सर्व प्रेक्षक आहेत, यांनी कुठल्याही प्रकारे या स्पर्धेला गालबोट लागता कामा नये असं वागून एक खिलाडू वृत्तीनं ही स्पर्धा
ओके. ओके. बरोबर.
शिस्तबद्ध पद्धत
यशस्वी, शिस्तबद्ध पद्धतीने यशस्वी करायची आहे.
ओके.
आम्हाला सहकार्य करा.
आणि त्यासाठी आम्हाला त्यांचं खरोखर सहकार्य अपेक्षित आहे आणि त्यांनी ते करावं अशी मी त्यांना या आपल्या माध्यमातून त्यांना विनंती करेन.
ओके. ओके. मला सांगा की आजपर्यंत म्हणजे आपण 26 तारीख शेवटची दिली होती नोंदणीची, बरोबर? तर आजपर्यंत किती जोड्या झाल्यात सांगाल काय नोंदणी वगैरे?
आजपर्यंत जवळजवळ आमच्याकडे आत्ता 65 जोड्यांची नोंदणी आत्तापर्यंत झाली आहे आणि आत्ता पण फोन चालू आहेत.
ओके. ओके.
अजून आम्हाला 60-65 जोड्यांची अपेक्षा आहे
संदेश
ओके, टोटल किती जोडे येतील अंदाज काय सांगू शकाल काय?
आणि त्याप्रमाणे ते येणारसुद्धा. टोटल 120 125 जोड्यांच्या आसपास जोड्या येतील अशी अपेक्षा आहे आमची.
अपेक्षा आहे. ओके, मला सांगा, एक धरून चाला 125 प्लस जोड्या आल्या बरोबर, तर मैदान किती वाजता चालू होईल? म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला किंवा प्रत्येक गाडी मालकाला एक विनंती आहे, कारण की आपण बोलतो की मैदान इतक्या वाजता चालू झालं पाहिजे, तर तो आपल्या एवढं मोठं जबरदस्त नियोजन आहे म्हटल्यावरती किती वाजता चालू होईल सांगाल का थोडक्यात?
आम्ही सर्वांना ज्यांचे ज्यांचे फोन आमच्याकडे नोंदणीकडे आहेत, नोंदणीसाठी येत आहेत, त्या सर्वांना आम्ही सांगतोय की 11 वाजता आम्ही स्पर्धा चालू करणार आहेत.
बरोबर. ओके
त्यामुळे तुम्ही 11च्या टायमिंगच्या बेसवरच इथे उपस्थित राहायचं आहे आणि तुम्ही इथे आल्यानंतर आमच्याकडे तुमची उपस्थिती नोंदवायची आहे.
ओके, बरोबर.
आम्ही प्रत्येकाला ते सांगतोय. जरी स्पर्धा संध्याकाळी 5 वाजता संपल्या तरी चालेल, परंतु जे लांबनं येणारे स्पर्धक आहेत त्यांना परत जाताना प्रॉब्लेम होतात, मग रात्र होते वगैरे, आणि त्यामुळं जेवढे लवकर येतील तेवढे लवकर इथं स्पर्धा आमच्या पार पडतील आणि लवकर ते लोक आपल्या घरी सुरक्षित पोचतील.
ओके ओके ओके, बरोबर बरोबर. ओके ओके ओके, धन्यवाद धन्यवाद. मित्रो, हे मैदान रिंगणेचं आहे, आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर या मैदानामध्ये मित्र एक वेगळं पण आपल्याला पाहायला मिळणार आहे की या ठिकाणीहून संपूर्ण असे मध्ये आपले जसे की रेग्युलर झेंडे असतात तसे झेंडे बघायला मिळतील. आणि एक वेगळं पण आहे की आपल्याला बघायला मिळते नेट, आणि हे बघा आतल्या साईडून एक बांबूंची पट्टी बघायला म्हणजे लाईन बघायला मिळते आपल्याला. त्याला एक जबरदस्त असं वेगळं म्हणजे परथानावरती जोडी फिरवली जाते वगैरे जे असे त्यांचे नियम असतात काही म्हणजे, तर त्या ठिकाणी इकडून पट्टी लावण्यात येणार आहे. जबरदस्त असं आपल्याला पारदर्शक मैदान बघायला मिळतं. तो आताच आपण संपूर्ण मान्यवरांचं म्हणा किंवा येथील ग्रामस्थांचं मनोगत घेतलं थोडक्यात कशा प्रकारे आहे. आणि हे आहे रिंगणाचं मैदान, जबरदस्त गेल्या वर्षीसुद्धा संपन्न झालं होतं या ठिकाणी. आणि यावर्षीसुद्धा त्यांची एक 2 महिन्यापूर्वीची तारीख डिक्लेअर केली होती, ती आज मित्रो आपल्याला उद्या बघायला मिळते या ठिकाणी. तर मित्रो कशा प्रकारे व्हिडिओ वाटला आणि या ठिकाणी जबरदस्त असं आगळं वेगळं नियोजन आपल्याला बघायला मिळालं. खऱ्या अर्थानं इथल्या मंडळाचं जबरदस्त असं नियोजन जितकं कौतुक करावं तितकं कमीच आहे मित्रो, कारण की मला तर असं वाटतं आहे की 10व्या नंबरसाठी सुद्धा 10,000 बक्षीस असणं म्हणजे एक जबरदस्त असं मंडळाचं मोठं मन म्हणावं लागेल. तर संपूर्ण व्हिडिओ बघितला असेलच मित्रो, तर मला सांगायचं इतकंच की संपूर्ण गाडी मालकांनी जरूर इथे भाग घ्या, कारण की प्रत्येकाचा गुलाल नक्कीच होणार आहे. तोपर्यंत पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.